दादा, येणाऱ्या काळामध्ये मार्केट यार्डच्या ज्या आहेत त्या निवडणुका होणार आहेत, तुमचा पॅनल कशा पद्धतीने असणार आहे?
आमची नावं आता काल डिक्लेअर झालेली आहेत. आज प्रमाणे घवघवीत यश आमच्या.
दादा, आपल्याला आज कपबशी चिन्ह मिळाले आणि विरोधकाला नारळ, मग अं, त्यांना नारळ देण्याचा प्रयत्न असणार आहे का?
ते शेतकरी बांधव, मी एवढंच सांगतो की आमचं पॅनल चांगल्या प्रकारे.
जे दोन्ही देशमुख आहेत ते कधीच एकत्र येत नसतात, परंतु या इलेक्शनच्या वेळेस एकत्र आलेले आहेत. एकंदरीत
आणि तुम्हाला सगळ्यांना आनंद व्हायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. इतके वर्ष सोलापूरकर ज्या गोष्टीची वाट पाहत होते, या निमित्ताने एकत्र आले दोन्ही देश, मलाही त्या गोष्टीचा आनंद आहे, तुम्हालाही सगळ्यांना आनंद असेल.
त्याला जोडून दादा एक प्रश्न, आपण विजयकुमार देशमुखांनी बापूच्या घरी चहा प्यायला जावे असंही बोललात, काय?
काय अडचण आहे जायला? चहा प्यायला पाहिजे ना, दोन्ही भाजपचे नेते, सहकारी आमदार आहे, चांगली गोष्ट आहे ना. ह्या निमित्ताने एकमेकांना भेटले, चहा पिले. सोलापूरवासियांना सगळ्यांना, आपल्या सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे ना, आनंदाची.
बापूंनी अजून एक प्रश्न म्हणलाय की आम्ही इतके दिवस पालक पालकत्व घेतलं होतं, आता यापुढे घेणार नाही, काय सांगा?
पण यापुढे घेणार नाहीत असं काही मी ऐकलं नाही. बापू माझ्यासाठी आदरणीय आहे, आमच्या बालकाच्या भूमिकेत ते होते आहेत.
दादा, तो एकीकडं तुम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष, भाजपचे आमदार, तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांना घेऊन तुम्ही सोबत एक पॅनल
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत नाही, एक तरी सहकारामध्ये भाजप काँग्रेस असा हा विषय नाही, की सर्वपक्षीय आघाडी आहे आणि काँग्रेसचे त्यांच्या पॅनलमध्ये पण आहेत. तुम्ही असं जर भाजपचा आणि उलट कौतुक करा, सगळ्या पक्षाचे काँग्रेसचे नेते असतील जेव्हा आले त्यांनी प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात मान्य करून ही निवडणूक लढवतो. तर आनंदाची गोष्ट ना, विरोधी पक्षाचे लोक आपल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली येऊन जर निवडणूक लढत तर चांगली गोष्ट आहे. आणि तसं तर मग पॅनल, त्यांच्याही पॅनल भाजपचं पॅनल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक घुसले ना काल पॅनलमध्ये. मग का वाद जो आकड्याचा आहे का फक्त आमच्याकडे संख्या जास्त आहे त्यांच्याकडे? मूळ मुद्दा काय होता की त्या निवडणुकीमध्ये आमचा फक्त भाजपचाच काय, भाजप भाजप काँग्रेस होत आहे ना.
नाही दादा, ठीक आहे, तुम्ही म्हणता की त्यांच्या ह्याच्यामध्ये, पण त्यांनी तर म्हटलं की आम्ही भाजप कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही
आणि मग काँग्रेसवाल्यांना काय घेतलं तुम्ही पॅनलमध्ये? भाजप तर भाजपच ठेवायचं ना. मग आता वाद का फक्त आकड्याचा राहिला का? आमच्याकडे एक दोन आहे, तुमच्याकडे पाच आहेत. वाद वाद आकड्याचा आहे का पक्षाचा आहे? तर बघा, तुम्ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढताय? फक्त भाजपचे काय का? भाजप तर काँग्रेसचे घेतलं कशाला? तुमचं पॅनल होत नाही का? होत नव्हतं का त्याशिवाय?
मग आता हे पॅनल जे आता त्याने तुम्ही म्हणताय की आम्ही मुख्यमंत्र्याच्या सूचनेनुसार, आदेशानुसार, त्यांना आलं नाही का मुख्यमंत्र्याचा? कारण तुम्ही फडणवीसांचे लाडके
मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आम्ही निवडणूक लढवतो.
आमच्या पॅनल त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि जे निर्णय आम्ही निवडून आल्यावर कुठले पदाधिकारी करायचे, काय करायचे, ह्याचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील आम्हाला सगळ्यांना मान्य, असं आमचं साधारण.
साहेब, आपल्या विधानसभा मतदारसंघात नितेश राणे जे आहे ते आज सभा असणार आहे. एकंदरीत लव जिहादचे प्रकार आहेत, औरंगजेब तसंच या प्रकारावरून या मुद्द्यांवरून जी सभा असणार आहे, कसा पाहता हे प्रकार आहेत का?
गंभीर प्रकार आहे. औरंगजेबचा स्टेटस आहे, लव जिहादचे प्रकार आता होतात आणि नितेश राणे साहेब हे त्यासाठीच आपल्याकडे येत आहेत. आजकालच्या परिस्थितीमध्ये जर अलीकडच्या काळात पाहिलं तर पूर्वी आपल्याकडे कधी व्हायचं त्या देशाच्या राज्यात औरंगजेबचा स्टेटस कधी नाही बघितला होता. औरंगजेब हा आपला नव्हता, औरंगजेब आपल्या सगळ्यांचा राजा, आपण ज्याला दैवत मानतो ते छत्रपती शंभू राजांचा हत्यार आहे. कधीच कुणाचा औरंगजेब आदर्श होऊ शकत नाही. स्वतःच्या वडिलाला भावाला मारणारा हा कुणाचाच आदर्श होऊ शकत नाही. अशा लोकांचं समर्थन जर कोणी करत असेल तर त्यांच्याबाबत शासनाचा कारवाई करायला ठोस पावलं उचलायला आणि असे प्रकार पुढे थांबायला पाहिजे त्या कामासाठी किंवा त्या विचाराने आज राणेसाहेब अक्कलकोटला येत आहेत.
त्यांच्या कबरीबाबत समर्थन सुरू आहे म्हणजे त्यांची कबर काढायचं म्हणतात काही लोक, ठेवा म्हणते, मग आता तुमचं म्हणणं काय?
काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये औरंगजेबच्या कवलीचा एएसआयनी त्याला संरक्षण दिलेलं आहे. ज्यावेळी त्याला एएसआयनी संरक्षण दिलं त्याला कोणी माननीय मुख्यमंत्र्यांनी कसं स्टेटमेंट दिलं की त्याला प्रोटेक्शन एएसआय, त्यामुळे त्याला काढणं काढताच नाही येणार. पण औरंगजेबची कबर या महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबचा मृत्यू झाला. महाराष्ट्र कधी औरंगजेबला जिंकता नाही आलं. पुढच्या हजारो वर्ष पुढच्या पिढीला सांगण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी आला, दख्खन जिंकण्यासाठी आला, पण या महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला, पण महाराष्ट्र जिंकता नाही आला. ही आपल्या पराक्रमाची गाथा निश्चित राहायला पाहिजे.